राष्ट्रवादीचे सोलापूर जिल्हा संपर्क मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या उपस्थितीत महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली.
सोलापूर शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री तथा सोलापूर शहर व जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संपर्क मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सोलापूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख पदाधिकारी व सदस्य यांची पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक येथे बैठक आयोजित केली होती. या आढावा बैठकीमध्ये दत्तात्रय भरणे यांनी सोलापूर शहराची भौगोलिक परिस्थिती, महानगरपालिकेतील सदस्य संख्या तसेच मागील निवडणुकीमधील महानगरपालिकेमधील सर्व पक्षीय सदस्य संख्या यांची माहिती घेऊन पक्षातील सर्व पदाधिकारी, फ्रंटल सेलचे अध्यक्ष यांची माहिती घेऊन सोलापूर शहरासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला कशा प्रकारे निवडणुकीच्या सामोरे जावे लागेल या संदर्भात मार्गदर्शन केले. या बैठकीप्रसंगी सर्व पदाधिकाऱ्यांनी शहरातील विविध ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संदर्भात असलेली माहिती तसेच जुने व नवीन कार्यकर्ते, पदाधिकारी, त्याचबरोबर नव्याने प्रवेश करणाऱ्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांचा योग्यरित्या सन्मान करण्याबद्दल तसेच जुने व नवीन यांचा योग्य समन्वय साधून सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक लढवण्यासंदर्भात व अन्य बाबींच्या चर्चा होऊन बैठक संपन्न झाली. या बैठकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदन शिवे, नगरसेवक तौफिक शेख, गणेश पुजारी, प्रदेश सचिव इरफान शेख व अन्य पदाधिकारी उपस्थित होते.